आज आपण घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा रवा नारळ केक बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा केक बनवत आहोत, त्यामुळे अगदी सहज कोणी हा केक बनवू शकतं. शिवाय व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे योग्य मेजरमेंट वापरून जर केक बनवला तर केक तुमचा कधीच बिघडणार नाही. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रवा नारळ केक बनविण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलाय. हा रवा आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता, मात्र मला गोड केक आवडत असल्यामुळे इथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. साखर देखील आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गोडव्याचा बॅलन्स व्यवस्थित होतो. कोणताही गोडाचा पदार्थ करत असताना त्यामध्ये चिमूटभर साखर टाकून घेतली तर त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. त्यामुळे अगदी चिमूटभर अशी साखर टाकून घ्यायची आणि रवा व साखर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. इथे मी साखर व रवा मिक्सरला फिरवून घेतलाय. बघा, साखरेची मस्त फाईन अशी पावडर तयार झाली आणि रवा देखील हलकासा बारीक झालाय. बनवून घेतलेली पावडर आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये पाव वाटी खायचं तेल टाकून घ्यायचंय. कोणत्याही स्मेलवालं तेल घ्यायचं नाही, म्हणजेच मोहरीचं तेल वगैरे घ्यायचं नाही, कारण स्मेलवालं तेल घेतलं तर त्या तेलाचा वास केकला लागू शकतो. त्यामुळे शक्यतो बिना स्मेलवालं कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही घेताना नेहमी फ्रेश ताजं दही घ्यायचं आहे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आणि त्यामध्ये अर्धी वाटी थंड दूध ओतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आता आपण स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आणि त्यामधल्या सर्व गुठळ्या फोडून घ्यायचे आहेत. केकसाठी मेजरमेंट घेताना तुम्ही कोणत्याही भांड्याचा, म्हणजे एकाच भांड्याचा किंवा एकाच वाटीचा वापर करायचा आहे. एकाच भांड्याने आपण सर्व साहित्य मोजून घेतल्यामुळे काय होतं, केक अचूक प्रमाणामध्ये होतो आणि केक एकदम स्पॉन्जी होतो, मस्त फुलला जातो. त्यामुळे शक्यतो केकसाठी सर्व साहित्य घेताना नेहमी एकाच वाटीने मोजून घ्या. इथे मी सर्व साहित्य व्यवस्थित फेटून घेतलंय. बघा, त्यामधल्या सर्व गुठळ्या मोडून घेतल्यात. एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालंय. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. सुरुवातीला पातळ वाटतं, मात्र रेस्ट झाल्यानंतर रवा मस्त फुलला जातो आणि बॅटर हलकंसं घट्ट होतं. आता यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारणतः 20 मिनिट आपण हे बॅटर रेस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे रवा मस्त फुलला जातो आणि केक एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा तयार होतो. बॅटर रेस्ट होत आहे तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत ते भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर असं भांडं नसेल तर तुम्ही अगदी कुकरच्या भांड्यामध्ये देखील केक बेक करून घेऊ शकता. माझ्याकडे केकचा टीन आहे. आता त्या टीनला आपण हलकंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. तेल ग्रीस केल्यानंतर त्यामध्ये एक बटर पेपर टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर अगदी कोणताही प्लेन व्हाईट कागद तुम्ही त्यामध्ये टाकून घेऊ शकता आणि त्या बटर पेपरला देखील थोडंसं हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे केक खाली चिटकत नाही आणि करपत देखील नाही.
बटर पेपर नसेल तर अगदी तुम्ही चिमूटभर मैदा देखील शिंपडून घेऊ शकता, त्यामुळे केक खाली चिटकत नाही आणि भांड्यामधून काढणं देखील सोपं जातं. ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत ते भांडं प्रीहीट करून घ्यायचं आहे. इथे मी कढईत केक बनवत असल्यामुळे गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये एक स्टीलचं स्टँड ठेवून घेतलं आहे. या प्रकारचं तुमच्याकडे स्टँड नसेल तर अगदी तुम्ही कोणत्याही प्रकारची वाटी त्यामध्ये ठेवून घेऊ शकता आणि त्यावरती केक बेक करून घेऊ शकता. आता या कढईवरती फिट्ट बसणारं झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधून वाफ जाणार नाही. साधारणतः 7 ते 8 मिनिट आपण हे भांडं प्रीहीट करून घ्यायचं आहे. भांडं प्रीहीट करून घेतल्यामुळे केक एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतो. आणि ही सर्व प्रोसेस अगोदरच करून घ्यायची, कारण बॅटरमध्ये इनो टाकल्यानंतर किंवा बेकिंग पावडर टाकल्यानंतर आपण केक लगेच बेक करून घ्यायचा असतो. आता बॅटर देखील आपलं बघा 20 मिनिट रेस्ट करून घेतलं आहे. बघा रवा मस्त फुलला गेला आहे आणि बॅटर देखील हलकंसं घट्ट झालं आहे. बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीनेच बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ किंवा जास्त घट्ट देखील बनवून घ्यायचं नाही. बॅटर जर जास्त पातळ करून घेतलं तर केक जास्त फुलत नाही आणि जाळीदार देखील बनत नाही, त्यामुळे शक्यतो बॅटर पातळ करून घ्यायचं नाही. इथे आपण रवा नारळ केक बनवत असल्यामुळे त्यामध्ये आता आपण पाव वाटी खिसून घेतलेलं सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही डेसिकेट कोकोनट देखील वापरू शकता आणि पाव चमचा वेलची पावडर टाकून घ्यायचे. वेलची पावडर टाकण्याऐवजी तुम्ही कोणताही इसेन्स त्यामध्ये टाकू शकता, परंतु मी इथे घरगुती साहित्यामध्ये बनवत असल्यामुळे अगदी पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली. खिसून घेतलेलं सुकं खोबरं व वेलची पावडर आपण बॅटरमध्ये मिक्स करून घेतली. आता सर्वात शेवटी आपण बेकिंग पावडर टाकून घ्यायचे. 1 चमचा बेकिंग पावडर आणि अगदी पाव चमचा खायचा सोडा. खायचा सोडा जास्त वापरायचा नाही. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर नसेल तर अगदी एक इनोचं पॅकेट देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. बेकिंग पावडर व खायचा सोडा बॅटरमध्ये टाकल्यानंतर बॅटर फेटून घेताना एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचे आणि मधोमध काट मारून पुन्हा एकाच डिरेक्शनमध्ये आपण हे बॅटर फेटून घ्यायचे. एकाच दिशेने बॅटर फेटून घेतल्यामुळे केक मस्त जाळीदार असा तयार होतो. बॅटरमध्ये बेकिंग पावडर टाकल्यानंतर बॅटर जास्त वेळ फेटून घ्यायचं नाही, कारण तो ॲक्टिव्ह होण्यास सुरुवात होते. जास्त वेळ जर बॅटर फेटून घेतलं तर केक स्पॉन्जी होत नाही आणि जाळी देखील व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे केक लगेच बेक करून घ्यायचं आहे. बघा बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता आपण बटर पेपर लावून घेतलेल्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर ओतून घ्यायचं आहे आणि साधारणतः 3 ते 4 वेळा हा डबा आपण टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधले एअर बबल्स निघून जातात आणि केक एकदम मस्त असा फुलतो आणि जाळी देखील व्यवस्थित पडते. यावरती आता आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स गार्निश करून घ्यायचे आहेत, म्हणजे केक दिसायला एकदम खूप छान दिसतो आणि चवीला देखील एकदम टेस्टी लागतो. इथे मी पिस्ता व काजू बदामचे पातळ स्लाइस घेतलेत. हा केक बेक करून घेऊयात. कढई देखील प्रीहीट करून घेतली, त्यावरची प्लेट काढून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण बॅटर ओतून घेतलेला हा केकचं भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि कढईवरती फिट्ट बसणारं झाकण ठेवून घ्यायचं आहे. फिट्ट बसणारं झाकण ठेवून घेतल्यामुळे त्यामधली वाफ निघून जात नाही आणि केक एकदम मस्त फुलतो आणि जाळी देखील व्यवस्थित पडते. त्यामुळे शक्यतो फिट्ट बसणारं झाकण ठेवून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं काचेचं झाकण असेल तर या वेजमधून वाफ निघून जाते, तर त्यातून वाफ निघून जाऊ नये म्हणून त्यामध्ये आपण एक कागदी रोल टाकून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधून वाफ निघून जाणार नाही. झाकण ठेवल्यानंतर साधारणतः 35 ते 40 मिनिट आपण मंद आचेवरती हा केक बेक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर केक व्यवस्थित बेक होत नाही आणि जाळी देखील व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. इथे मी 40 मिनिट केक बेक करून घेतलाय. बघा केक मस्त फुलून वरती आलाय. केक बेक होण्यासाठी 5 ते 10 मिनिट कमी किंवा जास्त लागू शकतात, कारण प्रत्येकाच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्यावरती केक बेक होणं डिपेंड आहे. केक बेक झाला आहे की नाही आपण टूथपिकच्या साहाय्याने किंवा चाकूच्या मदतीने चेक करून घ्यायचे. बघा टूथपिक एकदम क्लीन निघत आहे, म्हणजेच केक व्यवस्थित बेक झाला आहे. आणि केक चेक करत असताना मध्यभागी टूथपिक टाकून घ्यायचे, कारण साईडने केक बेक होतो मात्र मध्ये कच्चा राहतो, त्यामुळे शक्यतो मध्यभागी टूथपिक टाकून केक चेक करून घ्यायचा आहे. टूथपिक क्लीन निघाली नसेल तर तुम्ही त्यावरती पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिट वाफ काढून घ्यायचे, म्हणजे केक व्यवस्थित बेक होतो. इथे टूथपिक क्लीन निघत आहे म्हणजे केक व्यवस्थित बेक झाला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे केकचं भांडं थंड करून घ्यायचं आहे. इथे मी केक पूर्णपणे थंड करून घेतला आहे. केक गरम असताना काढण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तो तुटू शकतो. त्यामुळे शक्यतो केक पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण चाकूच्या मदतीने केकच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे केक इझिली निघतो, तो तुटत नाही. आता आपण केकच्या कडा मोकळ्या करून घेतल्यात. आता त्यावरती प्लेट झाकून घ्यायचे आणि केकचं भांडं आपण उपडं करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे केक व्यवस्थित निघतो. भांड्यामधून आपण केक काढून घेतलाय. बघा इझिली निघालेला आहे. आता हा बटर पेपर आपण काढून घेऊयात. बघा अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच मस्त ओरिजिनल असा कलर आलेला आहे. केक मस्त बेक झालाय, अगदी बेकरीत मिळतो तसाच मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक तयार झालाय. बेकरीमध्ये मिळतो अगदी तसाच ओरिजिनल मस्त कलर आलेला आहे. हा केक मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक तयार झालाय. अगदी आपण घरगुती साहित्यात आणि कमी प्रमाणामध्ये साहित्य वापरून हा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक बनवलेला आहे. बेकरी स्टाईल रवा नारळ केक तयार झालेला आहे. केक बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.